बाज येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मार्गदर्शन व आढावा घेण्यासाठी पंचायत समिती जतचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्री ज्ञानेश्वर गुरव साहेब यांनी बाज ग्रामपंचायतला भेट. सरपंच राज गडदे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे गावाच्या सर्वांगीण विकासासाठीची एक प्रभावी चळवळ आहे. या अभियानाअंतर्गत मार्गदर्शन व आढावा घेण्यासाठी पंचायत समिती जत येथील सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव साहेब यांनी बाज ग्रामपंचायतीला भेट देऊन अभियानाच्या तयारीची पाहणी केली. त्यांनी दिलेल्या मोलाचे मार्गदर्शन व सूचना ग्रामविकासासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहेत. यावेळी सरपंच राज गडदे साहेब, ग्रामपंचायत अधिकारी व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकमुखाने ठाम ग्वाही दिली की सर्व निकषानुसार अभियानात प्रभावी सहभाग घेऊन गावाचा सर्वांगीण विकास साधू आणि समृद्ध पंचायत राज अभियानात बक्षिसास पात्र ठरू. सरपंच राज गडदे बोलताना म्हणाले की माजी सभापती तुकाराम दादा मासाळ यांचं मार्गदर्शन व खंबीर नेतृत्वामुळे व एकजुटीचा संकल्प, सक्षम नेतृत्व आणि लोकसहभाग यांच्या बळावर बाज गाव समृद्धीच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. समृद्ध पंचायत, समृद्ध गाव, समृद्ध महाराष्ट्र. Bureau reporter, MJTV news, Baaz.